शिरोळ तालुका हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला म्हणून संपूर्ण राज्यात ओळखला जातो. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी उच्चांकी मतं घेऊन स्वाभिमानीच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. दरम्यान राज्यात येत्या दोन महिन्यात विधानसभा निवडणुका होत आहेत, त्यामुळे सगळीकडे निवडणुकीचं वारं वाहत आहे. अनेक ठिकाणी विविध पक्ष आणि संघटनेच्या इच्छुक उमेदवारांनी मतदार आणि पदाधिकाऱ्यांच्या सोबत संपर्क वाढवला असतानाच शिरोळ तालुक्यातील शेतकरी संघटनेला मोठा धक्का बसणार आहे. कारण तालुक्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं हक्काचं गाव म्हणून ओळख असलेल्या अकिवाट ग्रामपंचायतमधील जनतेचं लोकप्रिय लोकप्रतिनिधी येत्या दहा जुलैनंतर भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर स्वाभिमानीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. दरम्यान अकिवाट आणि परिसरातील राजकीय वर्तुळात याबाबत चर्चांना उधाण आलंय. शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांचा निकटवर्तीय विश्वासू अकिवाट ग्रामपंचायतमधील एक लोकप्रतिनिधी लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. मात्र हा बडा नेता कोण याबाबतची स्पष्टता आलेली नाही आहे. या नेत्याचं नाव कळू शकलेलं नाही, पण राजकीय वर्तुळात चर्चांना मात्र उधाण आलंय. त्यामुळे येत्या काळात तालुक्याच्या राजकारणात मोठे बदल पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.